THE NEWS LINE, अचूक, वेधक.
दिगंबर काशीनाथ पालकर शिक्षण संस्थेच्या कैलासवासी सौ अनुसया काशीनाथ पालकर आदर्श शिशुविहार, कैलासवासी सौ कुसुम अच्युतराव पालकर शिशुविहार, DK Palkar English medium school व दिगंबर काशीनाथ पालकर माध्यमिक शाळा या चारही विभागांचे आज कराडच्या यशवंतराव चव्हाण स्मृती सदन टाउन हॉल येथे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. यावेळी या कार्यक्रमाला दिगंबर काशीनाथ पालकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आनंदराव पालकर, संस्थेचे उपाध्यक्ष जयवंतराव पालकर, विठ्ठलराव शिकरे, सचिव सुरेखाताई पालकर, सहसचिव शिवराम खोचीकर सर, संस्थेचे संचालक नंदकुमार कालवडेकर, बाजीराव शेवाळे, दत्तात्रय धोंगडी, दीपक टकले, मोहन वराडकर, चंद्रशेखर खेडकर, अनंतप्रसाद पावसकर, विद्याधर दीक्षित, शशांक पालकर, वैशाली पालकर, राजश्री पालकर, विद्याधर गोखले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांकडून स्वागतगीत म्हणण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थेच्या चारही विभागाच्या विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर करीत उपस्थित मान्यवरांची व पालकांची वाहवा मिळवली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कैलासवासी सौ अनुसया काशीनाथ पालकर बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका सोमती पाटील, DK Palkar English medium विभागाच्या मुख्याध्यापिका अनुराधा जाधव, कैलासवासी सौ कुसुम अच्युतराव पालकर शिशुविहारच्या मुख्याध्यापिका विमल साठे व दिगंबर काशीनाथ पालकर माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक नारायण जगताप व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
नमस्कार. दिगंबर काशीनाथ पालकर शिक्षण संस्थेचा अमृत महोत्सवी कार्यक्रम काल आणि आज या 2 दिवसात संपन्न झालेला आहे. या 75व्या वर्ष समारंभानिमित्त अनेक उपक्रम आपण या शाळेमध्ये घेतलेले आहेत. त्याची परंपरा फार मोठी चांगली असल्याने या शाळेमध्ये अनेक प्रकारची उपक्रम, गुणवत्ता या सगळ्या बाबीकडे लक्ष दिलं जातं. आदरणीय बापूंनी ही जेव्हा संस्था एका मोठ्या विश्वासानं उभी केली आणि त्यावेळी फार बिकट अवस्था होती, तशा अवस्थेत बापूंनी आपल्या हिमतीच्या जोरावर ही संस्था उभी केली आणि पाठपुरावा केला आणि खूप चांगल्या प्रकारचं एक मी आपल्या याच्यामध्ये लिहिलंय, तुळशी वृंदावन कसं असतं ते तुळशी वृंदावनासारखं ही संस्था त्यांनी उभी केली आणि खूप चांगल्या प्रकारे त्याचं संगोपन केलं. तीच अवस्था आता बापूंनी आमच्या दादांच्याकडे सोपवलेली आहे. दादांनी पण खूप लक्ष घालून अतिशय चांगल्या प्रकारे सर्वांना विश्वासात घेऊन चांगलं कार्य सुरू केलेलं आहे.
एक अगणित अशी एक वास्तू, चांगल्या प्रकारची वास्तू, 3-4 मजली वास्तू अशी कुठं आहे शिक्षण संस्थेमध्ये आहे असं मला नाही वाटत. अशी अगदी एका वर्षात थोडक्या कालावधीमध्ये ही इमारत उभी केली. मुलांना सगळ्या सुविधा, सगळं खेळायला ग्राउंड आणि सगळ्या सुविधा पुरवल्यामुळं मुलांचा पण चांगल्या प्रकारे विकास होतोय. वेगवेगळ्या स्पर्धामध्ये, वेगवेगळ्या अनेक उपक्रमामध्ये मुलं चांगली सहभागी होतात आणि शाळेचं नाव, संस्थेचं नाव अतिशय उज्ज्वल करीत आहेत. एक चांगल्या प्रकारची संस्था म्हणून आज एक कराडमध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये ही संस्था गणलेली आहे. याचा अनेक प्रकारे आपल्याला येतो आहे. या अमृत महोत्सवानिमित्त या आपल्या संस्थेला आणि संस्थेच्या कार्यक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
THE NEWS LINE, अचूक वेधक.